झालंय ह्या मानव वृत्तीला. म्हणतात मुतून घ्यायची तुम्हाला सवय लावा म्हणे आता. ऐकलं का? मुतून घ्यायची आता सवय लावा म्हणे आता तुम्हाला. संतोष भाऊचे फोटो बघून असं कोण असन महाराष्ट्रात की त्याचा आत्मा खळबळला नसन, जे रडलं नसन, ज्याला वाटलं नसन, त्यांनी जे त्यांच्या ब्लॉगमध्ये कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असताना, मी पण मस्तच आहे. तर तुम्हाला मी आज सांगणार आहे, कुणाकुणाला वाईट वाटलं नसन संतोष भाऊचे ते सगळे फोटो बघून, असं अंतकरणामधून असे तुकडे तुकडे झाल्यासारखं वाटत होतं, काळीज फाटल्यासारखं वाटत होतं, फार इतकं वाईट वाटत होतं. काय बोलावं त्या बाईला. ती बाई म्हणते मी तर तसं काय व्हिडिओ क्लिपमध्ये तसं काय ऐकलं नाही, मारा बिरा म्हणून तसं काय मी ऐकलं नाही व्हिडिओ कॉलमध्ये, व्हिडिओ क्लिपमध्ये सॉरी. तर काय सांगावं ह्या बाईला, काय नेमकं बोलावं. मला लय वाईट वाटलं फोटो बघून, असं रडायला आलं फार. त्याच्यावर ज्यांनी ज्यांनी अत्याचार केले त्यांना तशीच सेम तशीच शिक्षा द्यावा. आणि ही बाई बाई म्हणती असं मी नीट बघितलंय, त्याच्यात तसं काही नाहीच आहे. म्हणजे ही साईड घेती म्हणावं नेमकं का काय करती म्हणा, कोणतं समाजकार्य करती ही बाई? फक्त एक खंडणीसारखा गुन्हा आरोप झालेली महिलाच फक्त कराडासारख्या माणसाचा समर्थक करू शकते, आणि म्हणूनच ती बाई समर्थक करते कराडचं, कारण की तिच्यावर सुद्धा खंडणीसारखा आरोप झालेले आहेत 2018मध्ये, बघू शकता तुम्ही. त्यामुळं ती समर्थन करते, त्यामुळं ती बाजू मांडते, त्यामुळं ती असं नाही होऊ शकत तसं नाही होऊ शकत सांगते व कळलं का? बघू शकता तुम्ही, इथं असतात आमचे कपडे बिपडेची दोरी असती. आणि इथं कशी आग लागली, आग आली त्यांच्या ऊसाच्या फडाची बघा, इथपर्यंत आलंय बघा. हे सगळं जळालं, पाईप वगैरे सगळं जळून गेलंय. हे त्यांनी बघायचं नव्हतं का? उभं राहून बघायचं होतं, लक्ष द्यायचं होतं. तरी पण मी अजून पाठीमागं जाऊन बघितलं नाही. बघूया पाठीमागं जाऊन काय काय केलंय तर अजून. ह्या काही टाकी पैसे असं जळलंय, बघितलं, हे सगळं जळून गेलं. हे जळलं, काहीच नाही जळलं इकडं, इकडं नाही काय झालं, इथं थोडंसं झालंय वांग्याच्या झाडाला. आपण नसल्यावर, आपण असलं म्हणजे जरा हे करतात.
आणि फोन करून म्हटलं आमचं हे जळालं ते जळालं, म्हणे बाई लक्ष दिलं नाही, वाऱ्याने उडालं, हे झालं. असे करतात लोक नुकसान. हे इकडं आहे आमचं गेट, घराच्या पलीकडून जळलंय जास्त, इकडं काय नाही आलेलं, इकडून काहीच नाही जळलं, इकडं नाही आलं, इकडून आवरलं वाटतं. हे नाही तर इकडलं सरपण वगैरे सगळं जळलं असतं, वाचलं नसतं. जाळीमध्ये गेटमध्ये येऊन बरं का जळलंय ते आमचा हे ते तिकडच्या साईडला. सांगा वाटत असतंय की आपल्या थोड्या थोड्या वस्तूचं कशाचं नुकसान थोडंसं झालं तर आपला जीव किती कळकळतोय. आणि त्या संतोष भाऊचा जीव काय म्हणला असन, त्यांचा जीव किती आस्ताळला असन. एवढं एवढूशाला नुकसानाला, 200-300च्या नुकसानाला आपल्याला किती कळकळ वाटती, तळतळ वाटती, किती लोकांचा राग येतो, किती माणूस हे करतं. बघा त्यांना किती त्यांच्या घरच्यांना वाटत असन, कितीच त्यांचं म्हणजे असं त्यांच्या काळजात किती वनवा उठत असन, मला असं सांगायचं. किती त्यांना असं वाटत असन काय करून काय नाही. आणि ही बाया म्हणती मला तसं काही दिसलं नाही व्हिडिओ क्लिपमध्ये मारा हाना म्हणून. वाल्मिक कराड फक्त म्हणत होता की मारू नका रे असं तसं. हिने बघितलं बारकाई नाही, ही काय चमची का काय काय माहीत नाही मग त्या कराडची न त्यांची. मला तर तसंच वाटत आहे, बरोबर का? आज महाराष्ट्र पेटून उठलाय आणि तिला कशाचं पडलेलं आहे?
चंद व्ह्यूजसाठी, चंद व्ह्यूजसाठी, लाईकसाठी.
हां, चंदयूसाठी लाईटसाठी. काय वाटत असन त्या घरच्यांना, काय वाटत असन त्या गावाला, काय वाटत असन त्या लेकरांना? ह्या बाईचा जो व्हिडिओ व्हायरल झालाय ना ते बघून नसन मस्तकात मुंग्या आल्या त्यांच्या. माझ्या तर मस्तकातच मुंग्या आल्या त्या व्हिडिओ बघून. ती म्हणती तसं काही विषयच नव्हता त्याच्यात, मला असं म्हणायचंय त्याच्यात तसं काही विषयच नव्हता. नेमकं हिला काय म्हणायचंय? आणि ते लोक तरी कमेंट करतेत की तुमच्यावर मुतून घ्यायची आता सवय लावा म्हणून. ही म्हणती तशात काय तसं दिसलं नाही मला. काय हिला नुसतं टार्गेट करायला द्यावा जरांगे दादा, बस दुसरं काय नाही येत हिला.
असं झालंय आमचं, असं सगळं पाईप जळून पोळून गेला, सगळी नुकसान झाली आमची. 300-350 रुपयाची तर नुकसान करून टाकली माझी. ह्या का हे पाईप बी जळला आहे, फार नुकसान करून टाकली. ह्या का हे फुलाचं झाड हे सगळं जळलं बघा. जास्वंती किती भारी आली होती, सगळी जळून गेली. जास्वंती पूर्ण जळून गेली. आणि आता तरी आपण अजून वांग्याचे झाडं हे बघितलं नाही पाठीमागं, जाऊया आपण बघूया अजून काय काय केलं आहे तर, अजून किती किती नुकसान केलं आहे तर आपण बघूच जाऊन पाठीमागं. गेलेलं नाही आहे.